सिंहासनमध्ये अरुण सरनाईक कामगार पुढारी डिकास्टाला म्हणतात, मी राजकारणी माणूस, मी कोणाचाही फायदा माझ्या फायद्यासाठी करतो. बस याच लाईनवरून विचार करा, पडळकरांवर दुनिया टीका करत असतानाही ते जयंत पाटलांवरती तोंड सोडून बोलतायत. अर्थात त्याचा यांना काय फायदा होणार? होणार तर नक्की आहे, म्हणूनच तर बोलतात. चला तर बघूया पूर्ण व्हिडिओ. अरे तुरे करून झालं, आता पार वडिलांवर आरोप झालेत. फडणवीसांनी कानउघडणी केली, प्रवक्त्यांनी आमची भूमिका नसल्याचं म्हटलं, मंत्री नो कमेंट्स म्हणत राहिले, पण पडळकर बघितले का?
अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या.
आपल्या वक्तव्याचा राज्यभर निषेध होत आहे राष्ट्रवादी.
चला, उद्या उद्या मी बोलेन या विषयावर नंतर.
माफी मागावी अशी मागणी करायला जयंत पाटील साहेब असं वक्तव्य केल्याबद्दल.
कुणाची कुणाची कशासाठी? मी बोलतो ह्याच्यावर नंतर.
मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झाला या विषयावर?
नाही, मी इथं बैठकीमध्ये होतो. माननीय ओमप्रकाश शेटे साहेब आलेले आहेत.
माफी मागण्याची तयारी तर दूरच, पण त्यांना चूकच मान्य नाही, कारण त्यांना मिळालेला प्रतिसाद. नीट समजून घ्या, त्यांच्या या बोलण्यामागे अनेक अँगल आहेत. ते ज्या समाजातून येतात त्यांना आजही नेतृत्व करण्यासाठी लढावं लागतंय. त्या तुलनेत जयंत पाटलांचा प्रवास बराच सोपा आहे. त्यांना राजाराम बापूंची लेगसी होती, माणसं होती, संस्था होत्या, पण पडळकरांना शून्यातून सुरुवात करावी लागली आणि अशा वेळी थेट जयंत पाटील किंवा सत्तेतले लोक टार्गेट करण्याशिवाय त्यांना पर्याय नव्हता. त्यांनी असं केलं नसतं तर भाजपने आणि धनगर समाजानेही त्यांची दखल घेतली नसती. त्यामुळे टीका करूनच पडळकर पुढे आलेत, मोठे झालेत आणि आमदार झालेत आणि म्हणूनच त्यांना त्यात काहीही चुकीचं वाटत नाहीये. भाजपला अधिक गोड वाटलं. जेव्हा पवार आणि इतर सोकॉल्ड प्रस्थापितांवर बोलायला कोणीही तयार नव्हतं तेव्हा पडळकर बोलायचे, लोक अंगावर घ्यायचे. सुरुवातीला ती भाजपची गरज होती आणि त्यांनी व्यवस्थित पडळकरांचा उपयोग करून घेतला. अर्थात त्या मोबदल्यात त्यांनी पडळकरांना परिषद सुद्धा दिली. पण पडळकर आता थोडेच गप्प राहणार, ते तर सुटलेच. त्यांना आता आक्रमक बोलायला आवडतंय. नीट बघा, त्यांनी हाती घेतलेला लव्ह जिहादचा मुद्दा, त्यामधली आक्रमकता असो किंवा त्यांचं टोकाचं बोलणं, तेव्हा सुद्धा भाजपला त्यांना आवरणं कठीण गेलं होतं. पुढचा मुद्दा, शांततेत बॉम्ब फोडण्याची मजा. मागचे काही दिवस पडळकर फारसे चर्चेत नव्हते. आता सगळ्या चॅनलवर फक्त तेच आहेत. लोक बोलतील, चर्चा करतील, टीका करतील, पण लक्षात तर ठेवतील. राजकारणामध्ये रेलिव्हंट राहणं सगळ्यात महत्त्वाचं असतंय. पडळकर पुन्हा पुन्हा तेच सिद्ध करू पाहतायत आणि म्हणूनच त्यांनी शांततेत बॉम्ब फोडलाय.
आता बडबडीचा त्यांना फायदा होणार की तोटा, दोन्हीही. पडळकरांच्या बडबडीचा राजकीय फायदा तर त्यांना झालाच आहे, पण तोटाही होणार आहे. त्यांच्यावर भाजपमध्ये प्रगतीसाठी आवश्यक असणाऱ्या प्रगल्भतेचा शिक्का कधीच बसणार नाही. त्यांना कायम वादग्रस्त म्हणूनच ओळखलं जाईल आणि त्यांचे अंतर्गत विरोधक या गोष्टीचा पुरेपूर फायदा करून घेतील. एकूणच त्यांना आपण काहीही म्हणत असलो तरी आत्ताचा ॲटिट्यूड बघता पडळकर बोलायचं थांबतील असं वाटत नाही आणि त्यांना खरंच कंट्रोल करण्याचं कामही भाजप करणार नाही. ठाकरेंविरोधात राणे असोत किंवा पवारांविरोधात पडळकर हे भाजपचे शस्त्र आहेत आणि त्यांना पूर्ण नेस्तानाबूत करण्याची राजकीय चूक भाजप कधीच करणार नाही इतकंच. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.